लाडकी बहीण योजनेत स्वागत आहे. एप्रिलच्या हप्त्यात थेट मुख्यमंत्र्यांची ऑर्डर आलेली आहे. लाडकी बहिणीसाठी आनंदाची बातमी, एप्रिलचा हप्ता आता मार्चमध्ये मिळणार आहे. तर बघू शकता आता आपण 20 जिल्ह्यांची यादी फायनल झालेली आहे. 1,35,00,096 अर्ज मंजूर झालेले आहे. बहिणींना आता 2100 रुपये अधिक 800 रुपये आणि 25,000 रुपये सुटणार आहे. 10वा हप्ता सर्व बहिणींना मिळणार आहे. सरकारच्या लक्षात आले, 35 लाख महिलांना एका मोठा प्रॉब्लेम आलेला आहे. 1 कोटी 35 लाख फॉर्म मंजूर आता करण्यात येणार नाही, तर 35 लाख बहिणींचा प्रॉब्लेम लक्षात आलेला आहे. तर बघू शकता की लाडकी बहीण एप्रिलचा हप्ता 2100 रुपये, त्यासोबत 25,000 रुपये विशेष अनुदान देण्यात आलेले आहे. तर ते अनुदान कोणते आहे संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एप्रिलच्या हप्त्याची सुरुवात झालेली आहे, पण लाडकी बहीण योजनेबद्दल काय शंका आहे ते बघू शकता. ज्या महिलांना 4 नियम पाळणार नाही त्या बहिणींना आता अजित पवार पैसे देणार नाही असे लाडकी बहीण योजनेत सांगितलेले आहे. ज्या बहीण 4 नियम पाळणार नाही त्यांना पैसे मिळणार नाही. ladki bahini yojanaबद्दल आता 4 नियम निकष लावण्यात आलेले आहे. लाडकी बहीण आता नवीन नियम लागू करण्यात आलेले आहे. नव्या नियमामुळे किती बहिणी अपात्र झालेले आहे ते बघू शकता. योजनेमध्ये दुरुस्ती करण्यात येणार आहे. तर बघू शकता की अजित पवार यांनी लाडक्या बहिणीविषयी काय म्हटले आहे.
ही योजना चालू ठेवणार आहे. या योजनेला जो निधी लागणार आहे तो त्या ठिकाणी देणार आहे. परंतु ही योजना गरीब घटकातल्या महिलांच्या करता आहे, हे पण मी या उत्तराच्या निमित्तानं सभागृहाच्या मार्फत सर्वांना त्या ठिकाणी सांगू इच्छितो. कधी कधी योजना येते, परंतु त्याच्यामध्ये काही गोष्ट लक्षात आल्यानंतर काही आपण दुरुस्ती करतो. आम्ही दुरुस्त करणार आहे, त्याच्यामध्ये बंद करणार नाही, त्याच्यात कुठेही गरीब महिलांच्यावर अन्याय करणार नाही. ज्याला गरज आहे त्यांना 100% आम्ही देणारच.
तर बघू शकता की अजित पवार यांनी 4 नियम सांगितले आहे आणि ते पाळले जाणार आहे. ज्या बहिणा अपात्र आहे त्या अपात्र होणार आहे. तर राज्यातील 20 जिल्ह्यांमधील एप्रिलचा हप्ता आणि 830 रुपये हे सोडण्यात येणार आले आहे, स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेले आहे. तर तुमचा जिल्ह्यात 20 जिल्ह्यापैकी असेल तर तुमचा त्यामध्ये नाव आहे का तुम्ही बघू शकता. खामगाव, अमरावती, यवतमाळ, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, जालना की संभाजीनगर, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहे आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि जिल्ह्यातील 20 जिल्ह्यापैकी एप्रिलचा हप्ता आणि 830 रुपये सोडण्यात येणार आहे. तर तुम्ही बघू शकता की तुमच्या जिल्ह्यामध्ये हे आता 20 जिल्ह्यापैकी तुमचा कोणता जिल्हा आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा.
प्रत्येक महिलेला आता 2100 रुपये मिळणार आहे असे मुख्यमंत्री यांनी सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा योजना अंतर्गत गॅसचे ते 830 रुपये येणार आहे. प्रत्येक बहिणींना आता 830 रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये DBTद्वारे येणार आहे आणि ते काही महिलांना मिळालेसुद्धा आहे. तुम्हाला मिळालेले आहे का कमेंटद्वारे जरूर कळवा आणि थेट त्यांच्या अकाउंटला येणार आहे असे मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. महिलांना 3 गॅसचे पैसे येणार आहे, थेट मुख्यमंत्री साहेबांनी आता सांगितलेले आहे. सर्व महिलांना एप्रिलचा हप्ता येणार नाही आणि ज्या बहिणी लाडकी बहीण योजनेचे नियम पाळणार नाही अशा बहिणींना आता हा 10वा हप्ता मिळणार नाही, त्यांना एप्रिलचा हप्ता मिळणार नाही. त्यातर अजित पवार यांनी सांगितलेले आहे की 4 नियम सांगितलेले आहे की त्यांच्याकडे 4 व्हीलर गाडी आहे अशा बहिणींना आता या योजनेपासून वंचित केले जाणार आहे. 10 लाख बहिणी अपात्र ठरवण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे आता बघू शकता की 5 नियमानुसार बहिणींना अपात्र होणार आहे. ते 5 नियम कोणते आहे तर बघू शकता की ज्यांच्याकडे 4 व्हीलर गाडी आहे आणि ज्यांच्याकडे आता कर भरणाऱ्या ते दाता आहेत अशा बहिणी अपात्र झालेल्या आहे. ज्या लाडकी बहीण अजून 8वा हप्ता आणि 9वा हप्ता आलेला नसेल अशांना आता अपात्र झालेला आहे. ज्या बहिणींना अजून 8वा आणि 9वा हप्ता आलेला नसेल अशांना आज शेवटचा दिवस आहे अर्ज भरण्याचा, अन्यथा त्यांना कोणताही योजनेचा लाभ मिळणार नाही. ते लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहणार आहे. आणि ज्या लाडकी बहीण योजनेत 4 नियमात बसत असेल अशाच बहिणींना आता या महिन्याचा हा हप्ता मिळणार आहे आणि गॅसची सुद्धा 830 रुपये जमा त्यांच्या खात्यामध्ये होणार आहे. आता एप्रिलचा हप्ता मिळण्यासाठी तसेच 25,000 रुपये मिळवण्यासाठी ते तुम्ही बघू शकता की एप्रिलच्या हप्त्यासाठी कोणते 4 नियम आहेत, कोणत्या बहिणी अपात्र होणार आहेत, 25,000 रुपये अनुदान कोणत्या बहिणींना मिळणार आहे. तर बघू शकता की कोणत्या बहिणींना आता 25,000 रुपये अनुदान मिळणार आहे. व्हिडिओला संपूर्ण बघा तरच तुमच्या संपूर्ण लक्षात येणार आहे एप्रिल हप्त्यात कोणते 4 नियम पाळणे गरजेचे आहे. तर महिलांना आता 36,000 कोटी मुख्यमंत्र्यांनी आता मंजूर केलेले आहे. आता ही योजना बंद होणार नाही, प्रत्येक महिलांना आता पैसे मिळणार आहे. त्यामध्ये 36,000 कोटी रुपये आता महिलांना मंजूर केलेले आहे. आता लाडकी बहीण योजनेचे नियम बघूया. आता कोणत्या बहिणींना ही योजना मिळणार नाही तर बघू शकता की ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा बहिणींना आता ही योजना बंद होणार आहे. म्हणजेच की त्यांचे चेकिंगसुद्धा सुरू झालेली आहे. ज्या बहिणींचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा बहिणींना आता ही योजना बंद झालेली आहे. तर तुम्ही ज्या बहिणींना आता या योजनेचे पैसे आले नाही नसेल अशा बहिणींनी आता 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला काढावा आणि अंगणवाडी के सेविका जर मागण्यासाठी आली तर त्यांच्याकडे तो सादर करावा.
तरच तुम्हाला त्या योजनेचे पैसे मिळणार आहे. आणि ज्यांचे उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा बहिणींना या योजनेपासून वंचित राहणार आहे आणि ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा बहिणींना आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. ती योजना आता त्यांच्यासाठी बंद होणार नाही. त्याचप्रमाणे दुसरा नियम असा आहे की ज्या बहिणी आता एका घरात 2 आहे अशा बहिणींना आता ही योजना बंद होणार नाही. परंतु त्याच्यामध्ये ज्या बहिणी आता एका कुटुंबामध्ये 3 आहेत अशा बहिणींना या योजनेचे पैसे मिळणार नाही. जेणेकरून ज्या बहिणींना 2 बहिणींना मिळणार होते आणि अशा तिन्ही बहिणींचे पैसे आता रद्द होणार आहे, कारण की हे आता चेकिंग सुरू झालेले आहे. फक्त एका कुटुंबामध्ये फक्त 2च महिलांना लाभ देण्यात येणार आहे. आणि तिसरा नियम असा आहे की ज्या महिला अनेक योजनेचा फायदा घेत आहे किंवा दुसऱ्या योजनेचा कोणत्याही योजनेचा लाभ घेत आहे अशा बहिणींना आता ही योजना बंद होणार आहे. म्हणजेच की त्यांना इतर कोणत्याही योजनेचा लाभ दिले जाणार नाही, त्यांना फक्त एकच योजनेचा लाभ दिला जाणार आहे. फक्त एक तर लाडक्या बहीण योजनेचा किंवा नमो शेतकरी योजना किंवा अशा अन्य योजनेचा ज्या बहिणी लाभ घेणार आहे अशा बहिणींचा आता हा सर्व योजनांचा रद्द करण्यात आहे. फक्त बहिणींना आता 1500 रुपयेच देण्यात येणार आहे, आणखी कोणत्याही योजनेचा त्यांना लाभ मिळणार नाही. त्याचप्रमाणे आता चौथा नियम बघू शकता, ज्या कुटुंबातील व्यक्ती नोकरी करत आहे अशा कुटुंबांना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही आणि ज्यांनी समजा लाभ घेतलेला आहे अशा महिलांना आता ही योजना बंद होणार आहे. ज्या व्यक्ती घरातील व्यक्ती आता नोकरी करत आहे अशा बहिणींना या योजनेपासून वंचित राहणार आहे, त्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ दिला जाणार नाही, असे हे नियम आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.